बेडवर शांत बसलेल्या संगीताचं मन अगदी सुन्न झालेलं. बाजूला ठेवलेल्या शाळेच्या दप्तराचं ओझं पाठीवर घ्यायचं अक्षरशः जीवावर आलेलं. त्या दप्तराकडे पाहताना तिच्या डोळ्यात अश्रू दाटले. तसा आतल्या खोलीतून आईचा आवाज आला, संगे, डबा झालाय बघ. ती झटकन भानावर आली, डोळे पुसले आणि आतल्या खोलीत जाऊन डबा घेतला. तशी आई म्हणाली, सरळ शाळेत जायचं. कोणी बोलावलं, हाक मारली, खायला दिलं, पत्ता विचारला तर सरळ तोंड बंद करून शाळेचा रस्ता धरायचा. कळलं तुला? संगीतानं मान डोलावली आणि तो डबा आपल्या दप्तरात ठेवून ते ओझं पाठीवर घेतलं. काळीज भरून आलेलं. पायात चपला घालून ती उंबऱ्यापाशी आली. ये संगे, चल की लवकर, तुझं रोजचं झालंय. शाळा भरली की आपण पोहोचतोय. आणि दरवाजाबाहेर उभ्या त्या मुलीनं संगीताचा हात धरून तिला दरवाजातून बाहेर ओढलं. तशी झटकन ती भानावर आली. बाहेर कोणीच नव्हतं. ती अजूनही आपल्या उंबऱ्याच्या आतच उभी होती. बाहेर जायचं धाडस होईना. तशीच उभी राहत डोळे गच्च मिटून घेतले. तशी डोळ्यात दाटलेली आसवं गालावरून ओघळत खाली आली. चल की, लय वेळ लावतीयस बघ. तुझ्यामुळे सरांच्या छड्या खायला लागत्यात. चल लवकर. आणि तिनं गच्च मिटून घेतलेले डोळे उघडले. बाहेर लख्ख सूर्यप्रकाश पडलेला. दीर्घ श्वास घेत ती उंबऱ्यातून बाहेर आली. पाचवी, सातवी, पहिली, दुसरीची लहान मुलं शाळेला जायला निघालेली. पण त्या प्रत्येक लहानग्याच्या चेहऱ्यावर कसलीशी भीती होती, कसलंसं दडपण होतं. खाली मान घालून ती फक्त चालत होती. त्या सर्वांसोबत मिसळून संगीताही चालू लागली आपल्या शाळेच्या दिशेनं. चालताना मान वर करून आजूबाजूला पाहण्याची हिंमतही तिच्यात नव्हती. शाळेत पोहोचली, पण कोणाशी बोलण्याचं तिचं धाडस होत नव्हतं. शाळेत प्रत्येकाची अवस्था सारखीच होती. लहान मुलं काय आणि शिक्षक काय, सगळे स्तब्ध होते.
सगळेजण प्रार्थनेसाठी उभे राहिले. प्रार्थना सुरू झाली आणि एका वर्गशिक्षिकेला अश्रू अनावर झाले. पदर तोंडावर धरून त्या तशा स्टाफ रूममध्ये गेल्या. मात्र त्यांना पाहून प्रार्थनेसाठी उभ्या काही मुलींनाही हुंदका आवरणं अगदी कठीण झालं. संगीता अजूनही मन घट्ट करून उभी असली तरी डोळ्यातून वाहणारी आसवं थांबवणं तिला शक्य नव्हतंच. प्रार्थना अर्ध्यावरच थांबली आणि सर्व मुलं आपापल्या वर्गात निघाले. संगीता देखील जड पावलांनी शाळेच्या पायऱ्या चढून व्हरांड्यातून चालत आपल्या वर्गाच्या दिशेने चालू लागली. अगं बाई, लवकर लवकर पाय उचल, मॅडम यायच्यात वर्गात जायला पाहिजे, नाहीतर दोन छड्या, असं म्हणत तिची वर्गमैत्रीण आणि बेंचवर तिच्या बाजूला बसणाऱ्या प्राचीनं तिच्या खांद्यावर हलकेच हात मारला आणि धावतच वर्गात शिरली. संगीताही वर्गाबाहेर उभी होती. आत नजर टाकली तर एका बाजूला मुलं तर दुसऱ्या बाजूला मुली बसलेल्या. सर्वच दबक्या आवाजात आपापसात काहीतरी कुजबूज करत होती. संगीतानं वर्गात पाऊल ठेवलं आणि आपल्या बेंचकडे पाहिलं. आपल्या नेहमीच्या बेंचवर बसलेली तिची मैत्रीण प्राची दप्तर नीट ठेवत होती. दप्तर उघडून प्राचीने एक वही बाहेर काढून बेंचवर ठेवली. संगीता मात्र जड पावलांनी चालत आपल्या बेंचजवळ गेली. तशी ती मुलगी आत सरकत म्हणाली, बस लवकर, आणि अभ्यास झाला का? नसेल तर ही वही घे आणि लवकर लिहून काढ, नाहीतर मार बसेल. गणिताच्या मॅडमची छडी खूप जोरात लागते माहिती आहे ना? त्यांची छडी हातावर बसली की अशी कळ येते ना की डोळ्यात पाणीच येतं बघ. संगीतानं दप्तर आत सरकवलं आणि खाली बसत होती. तो सर्व मुलं उठून उभी राहिली. समोर पाहिलं तर मॅडम आत आल्या होत्या. सर्व मुलांनी नेहमीप्रमाणेच मॅडमचं स्वागत केलं, पण आज त्यांच्या आवाजात तो हुरूप नव्हता. बसा बसा, सगळ्यांनी बसून घ्या. सर्व मुलं खाली बसली. तसे बाजूला बसलेल्या प्राचीनं संगीताला विचारलं, काय झालंय ग? सगळा वर्ग शांत का आहे? मॅडम देखील खूप उदास आहेत आणि मगाशी मॅडम तोंडाला पदर लावून अगदी रडतच स्टाफ रूममध्ये गेल्या. नक्की काय झालंय ग? आपल्या वर्गमैत्रिणीचा प्राचीचा प्रश्न ऐकून संगीताच्या डोळ्यात पाणी दाटलेलं. ती शांत होती, पण संगीता काही बोलणार इतक्यात मॅडमचा आवाज तिच्या कानावर पडला.
सगळ्यांनी ऐका, एक खूप दुःखद घटना घडली आहे. त्यामुळं आज आपल्या गणिताचा तास नाही होणार, पण आज तुमच्याशी काही गोष्टी बोलायच्या आहेत. आणि सगळी मुलं अगदी शांतपणे ऐकू लागली. तशी प्राची संगीताला म्हणाली, अगं तोंड खाली घालून काय बसली आहेस? समोर बघ ना, मॅडम काहीतरी सांगत आहेत. आणि मॅडम पुन्हा म्हणाल्या, आपल्या गावात एक खूप वाईट घटना घडली. वाईट, अगदी मन सुन्न करणारी घटना. एका अत्यंत हुशार, अभ्यासू, बोलकी आणि तितकीच हसमुख मस्करी करणारी मुलगी आज आपल्यात नाही. आपल्या समाजात असलेल्या एका भयंकर. बोलता बोलता त्यांच्या डोळ्यात पाणी दाटलं आणि शब्द थरथरू लागले. पण स्वतःच्या भावना सावरत त्या म्हणाल्या, नीच विकृत व्यक्तीच्या वासनेचा बळी पडली. आणि संगीतासमोर टीव्ही, वर्तमानपत्रात छापून आलेल्या बातम्या अगदी डोळ्यांसमोर उभ्या राहिल्या. सहावी शिकणाऱ्या एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. तिचा नग्न अवस्थेतील मृतदेह गावापासून दूर शेतात आढळून आला. शाळेतून घरी एकटी परतत असताना गावातीलच एका नराधमानं तिला तोंड दाबून शेतात नेलं आणि अत्याचार करून खून केला. या घटनेनं संपूर्ण जिल्हा हादरून गेला. त्या बातम्या संगीताच्या डोळ्यांसमोर तरळू लागल्या आणि संगीताच्या अश्रूंचा बांध फुटला. तिला असं रडताना पाहून तिच्याजवळ बसलेली प्राची विचारू लागली, संगीता काय झालं ग? का रडत आहेस? बोल ना माझ्याशी, सांग मला. संगीताला असं रडताना पाहून प्राचीला देखील आता हुंदका आवरणं अगदी कठीण झालं होतं. स्वतःही रडत तिनं मॅडमना हाक दिली, मॅडम बघा ना, संगीता का रडते? काय झालंय सांगत पण नाहीये. असं बोलताना देखील प्राचीला हुंदका आवरताना कठीण झालं. एव्हाना संगीताच्या रडण्यानं साऱ्या वर्गाचं लक्ष वेधून घेतलं. आपलं बोलणं मध्येच थांबवत मॅडम संगीताजवळ आल्या. त्यांनी प्रेमानं संगीताच्या डोक्यावर हात ठेवलाच होता की संगीतानं त्यांना घट्ट मिठी मारली आणि हुंदके देत हमसून रडू लागली. तिला छातीशी कवटाळून धरताना मॅडमच्या डोळ्यांतूनही अश्रू ओघळू लागले. त्या दोघींचं काय, पण वर्गात बसलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याची अवस्था सारखीच होती. पण स्वतःला सावरत मॅडम संगीताला म्हणाल्या, आपल्याला या घटनेतून सावरायला हवं ना? ती हुशार होती, अभ्यासू होती, मिळून मिसळून राहणारी होती. आपल्याला असं दुःखी पाहून तिला बरं वाटेल का? असं म्हणत मॅडमनी वर्गातील सर्व मुलांकडे पाहिलं आणि म्हणाल्या, जे घडलं ते माणुसकीला काळीमा फासणारं होतं. त्या नराधमानं आपल्यातल्या एका निरागस मुलीला कायमचं संपवलं. तिचं शरीर पेटत्या चितेसोबत राख झालं. हे वय नव्हतं असं जाण्याचं, पण तिची स्वप्न, तिच्या आशा आकांक्षा तिच्या जळणाऱ्या चितेसोबत जळून राख होणार नाहीत यासाठी आपण पुढं यावं का? तुम्ही सर्व मुलं भावी समाज आहात. मोठे होऊन या समाजात वावरताना आजूबाजूला असणाऱ्या प्रत्येकाच्या विचारांचा, भावनाचा आदर कराल का? चांगल्याची साथ आणि वाईटाला प्रतिकार कराल का? आपण हे करू शकलो तरच तिला खरी श्रद्धांजली ठरेल. एवढं बोलून त्यांनी पुन्हा संगीताच्या डोक्यावरून मायेनं हात फिरवला. आणि संगीता, सख्या बहिणींपेक्षा तुमच्यात जास्त माया होती. आता तुलाही प्राचीसारखं हुशार व्हायचंय. डोळे पुसत संगीता आपल्या बेंचवर बसली. तिनं आपल्या बाजूला पाहिलं, पण तिथे आता प्राची नव्हती. होती ती फक्त तिची आठवण आणि होणारा तिचा आभास. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.